ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
ब्राह्मणगाव येथे 8वा वर्धापन दिन साजरा. ब्राह्मणगाव येथील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या मंदिराचा 8वा वर्धापन दिन साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. ब्राह्मणगावातील 12 भाविकांनी नर्मदा नदीवरून पाणी आणले. त्या भाविकांना पूजाचा मान मिळाला. सकाळी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या पंचधातूच्या मूर्तीला स्नान घालून पद्यपूजा करून आरती करण्यात आली.
जय जनार्दन, जय जनार्दन, नर्मदे हर. बाबाजींच्या 21व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही नर्मदेचं पाणी पायी पाणी घेऊन बाबाजींच्या मूर्तीसाठी आणलं होतं आणि तिथून पुढं जी प्रथा पडली, ब्राह्मणगावात दरवर्षी 15, 20, 25, 40 लोकांपर्यंत जातो आम्ही आणि पाणी आणतो आणि हा आजचा दिवस वर्धापन साजरा करतो. यावर्षी कोरोनाचा या संघर्ष असल्यामुळे आम्ही 12च लोकांनी गेलो आणि पाणी आणलं आणि पहाटे 5 वाजता बाबाजींचे अभिषेक करून पूजा आरती पद्यपूजा सर्व केलं आणि 8 वाजता प्रसाद ठेवलेला आहे.
जय जनार्दन, जय जनार्दन. आज ब्राह्मणगाव येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या मंदिराचा 8वा वर्धापन दिन आहे. ब्राह्मणगाव इथे एक भव्य दिव्य असं मंदिर ब्राह्मणगावकरांनी लोकवर्गणीतून उभं केलेलं आहे. या मंदिरामध्ये पंचधातूची अशी मूर्ती आहे आणि परमपूज्य रमेशगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठं मंदिर या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि या मंदिराचा आज 8वा वर्धापन दिन आहे. कोरोनाची या ठिकाणी सर्वत्र या ठिकाणी हाहाकार असल्यामुळं प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, म्हणून या ठिकाणी यावर्षी आज एक साध्या पद्धतीने आपण छोटासा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. फक्त तीर्थप्रसाद या ठिकाणी होतोय. दरवर्षी या ठिकाणी मोठा कार्यक्रम होतोय, मोठी पंगत दिली जाते, परंतु यावर्षी फक्त नर्मदेला जाऊन आलेले जे 12 भाविक आहेत, या भाविकांनी आज सकाळी 8 वाजता, सकाळी पहाटे 4 वाजता या ठिकाणी मूर्तीचं स्नान, त्यानंतर पाद्यपूजा आणि या ठिकाणी पूजन करून आरती घेतली. त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते अतिशय छोटं करण्यात आलं आणि त्यानंतर आजच्या ज्या पंक्तीचे जे मानकरी आहेत वसंत बागुजी असणे यांनी या ठिकाणी तीर्थप्रसाद करून आणलेला आहे आणि या तीर्थप्रसादाचं वाटप या ठिकाणी होणार आहे. तीर्थप्रसाद फक्त हातात दिला जाणार आहे आणि सर्वजण या ठिकाणी गावकरी मंडळींना विनंती करण्यात आली की आपण या ठिकाणी प्रत्येकाने प्रसाद घेऊन गर्दी करायची नाही आणि स्वतःची काळजी घ्यायची. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
जय जनार्दन, जय जनार्दन. रमेश गिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही यावर्षी 12 जण जाऊन नर्मदेत पाणी आणून पहाटे 5 वाजता जनार्दन स्वामी यांच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त पूजा केली. कोरोनाच्या संकट काळामुळं आम्ही 12 जणांनी पाणी आणले.
जय जनार्दन भक्तमंडळ यांनी मंदिर फुलांनी व लाईटमाळी लावून रोषणाई करण्यात आली. तसेच गावातील भाविक व ग्रामस्थांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला. संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डफाळ, कोपरगाव.